रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 208. गर्भाचे धारण तिने वागविला सीण, व्याली कुऱ्हाडीचा दांडा वरन घालीच तोंडा. उपजला काळ कुळा लाविला विटाळ, तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. ज्या स्त्रीने अभक्ताच्या गर्भाचे धारण केले तिने त्या गर्भाच्या रूपाने पोटात दुःख वागविले असे जाणावे. जी स्त्री जन्मता क्षणीच अभक्त मुलाच्या तोंडात वर घालून मारीत नाही, उलट मोहाने त्याला जगविते, ती स्त्री अभक्ताच्या रूपाने कुलघातक असा कुऱ्हाडीचा दांडाच व्याली असे जाणावे. त्या स्त्रीच्या पोटी अभक्ताच्या रूपाने प्रत्यक्ष काळच जन्माला आलेला असतो की जो स्वतःच्या निंद्य आचरणाने कुळाला कलंक लावतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा अभक्ताची आई देखील नरकाला जाते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.